navaratri दोन हजार चोवीस कन्यापूजन. नवरात्रीमध्ये कन्यापूजेची परंपरा आहे. मुलींना दुर्गा मातेचे प्रतीक मानून तिची पूजा केली जाते. कन्यापूजेत किती मुलींना बसवायचे? नवरात्रीत पूजेसाठी मुलींचे वय किती असावे? कितीही मुलींची पूजा करून काय फायदा? नवरात्रीत कन्यापूजा कधी असते माहीत आहेत का? कन्यापूजेचे काय फायदे आहेत? नवरात्रीच्या काळात तुम्ही प्रतिपदा ते नवमी तिथीपर्यंत कन्यापूजन करू शकता. कन्यापूजा संध्याकाळी सहा सत्तावीस नंतर केव्हाही करता येते. कन्यापूजेमध्ये तुम्ही एक ते नऊ क्रमांकाच्या मुलींची पूजा करू शकता. navaratri दोन हजार चोवीस कन्यापूजा. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मुलींना दुर्गा मातेचे प्रतीक मानून त्यांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये मुलींची पूजा केल्याने माता दुर्गेचा आशीर्वाद मिळतो. त्यांच्या आशीर्वादाने कार्य सफल होते. कन्या पूजेत किती मुलींना बसवायचे? नवरात्रीत पूजेसाठी मुलींचे वय किती असावे? कितीही मुलींची पूजा करून काय फायदा? कन्यापूजेच्या वेळी मुलाला का बसवायचे? कन्यापूजा दोन हजार चोवीस कधी आहेत? नवरात्रीच्या काळात तुम्ही प्रतिपदा ते नवमी तिथीपर्यंत कन्यापूजा करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून महानवमीपर्यंत मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. तथापि बहुतेक ठिकाणी लोक दुर्गा अष्टमी आणि महानवमीला कन्यापूजा करतात. ह्या आधारावर ह्या शारदीय नवरात्र नवरात्रीमध्ये अकरा ऑक्टोबरला दुर्गा अष्टमी आणि बारा ऑक्टोबरला महानवमीला कन्यापूजा केली जाईल. नवरात्रीमध्ये कन्यापूजेला खूप महत्त्व आहे. ज्यांना अष्टमीला कन्यापूजा करता येत नाही त्यांनी महानवमीला हे काम करावे. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. उपवास करणारे भाविक मुलींना खाऊ घालूनच उपवास सोडवतात. मुलींना देवी मातेचे रूप मानले जाते. असे मानले जाते की ह्या दिवशी मुलींना जेवण दिल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. कन्याभोज दरम्यान नऊ मुली असणे आवश्यक आहेत. दरम्यान जर मुलीचे वय दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्या व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि त्यांचे जीवन समृद्ध राहते. नवरात्रीमध्ये कन्या पूजेला खूप महत्त्व आहे. सहसा नव नवमीच्या दिवशी मुलींची पूजा करून जेवण केले जाते, परंतु काही भाविक अष्टमीला मुलींची पूजा करतात. नवरात्रीच्या काळात अष्टमी आणि नवमीच्या दिवशी मुलींना भोजन देण्याचा नियम शास्त्रात सांगितला आहे. यामागील शास्त्र शास्त्रात सांगितलेले तथ्य असे आहेत की दोन ते दहा वर्ष वयोगटातील नऊ मुलींना आहार दिल्यास सर्व प्रकारचे दोष दूर होतात. मुलींना भोजन देण्यापूर्वी देवीला नैवेद्य दाखवावा आणि देवीला वस्तूही दे देवीला अर्पण कराव्यात. त्यानंतर मुलींची मेजवानी आणि पूजा करा. जर मुलीला जेवण मिळत नसेल तर तांदूळ, पीठ, भाजीपाला, फळे असा स्वयंपाकासाठी लागणारा कच्चा माल तिच्या घरी जाऊन मुलीला सादर करता येतो. महाअष्टमी आणि नवमीला कन्यापूजा. नवरात्रीमध्ये कन्यापूजा नवमीच्या दोन्ही तारखांना केली जाईल. महाअष्टमीला महागौरीची तर नवमीला सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ज्या घरामध्ये महाअष्टमी आणि महानवमीची पूजा केली जाते त्या दिवशी मुलींना अन्नदान केले जाते आणि त्यांना भेटवस्तू वाटल्या जातात. कन्या भोजनाचे महत्त्व पुराणात आहेत. प्राचीन धार्मिक ग्रंथ आणि पुराणानुसार नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारी पूजा आवश्यक आहेत, कारण कन्येची पूजा केल्याशिवाय भक्तांचे नवरात्रीचे व्रत अपूर्ण मानले जाते. अष्टमी आणि नवमी तिथी कन्या पूजेसाठी योग्य मानले जाते. दहा वर्षापर्यंतच्या मुली कन्याभोजनासाठी योग्य आहेत. मुलींची आणि देवीच्या शस्त्रांची पूजा महानवमीला माता शक्तीची विविध प्रकारे पूजा करा. ह्या तिथीला देवीला प्रसन्न करण्यासाठी विशेष नैवेद्य देऊन हवन करावे. ह्यासोबतच नऊ मुलींना देवी मानून त्यांना अन्नदान करावे. दुर्गा मातेला विशेष प्रसाद द्यावा. पूजेनंतर रात्री जागरण करून भजन, कीर्तन, नृत्य आदींनी उत्सव साजरा करा. प्रत्येक वयोगटातील मुलींचे वेगवेगळे महत्त्व असते. दोन वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणतात. त्यांच्या उपासनेने दुःख आणि दारिद्र्य नाहीसे होते. तीन वर्षाची मुलगी त्रिमूर्ती मानली जाते. त्रिमूर्तीच्या पूजेने कुटुंबात संपत्ती आणि समृद्धी येते. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी मानले जाते. तिची पूजा केल्याने सुख समृद्धी येते. पाच वर्षाची मुलगी रोहिणी मानली जाते. तिची पूजा केल्याने रोगापासून मुक्ती मिळते. सहा वर्षाची मुलगी कालिका आहेत. तिची पूजा केल्याने ज्ञान आणि राजयोग प्राप्त होतो. सात वर्षाची मुलगी चंडिका मानली जाते. तिची पूजा केल्याने समृद्धी प्राप्त होते. आठ वर्षाच्या मुलीचे नाव शांभवी आहेत. त्यांची पूजा केल्याने प्रसिद्ध मिळते. नऊ वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हटले आहेत. त्यांची पूजा केल्याने शत्रूचा पराभव होतो आणि दहा वर्षाची मुलगी सुभद्रा बनते. सुभद्राची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि सुखाची प्राप्ती होते. अशी पूजा करा.
कन्यापूजनाच्या दिवशी घरी येणाऱ्या मुलींचे खऱ्या मनाने स्वागत केले पाहिजे. यामुळे देवी माता प्रसन्न होते. यानंतर त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. यामुळे भक्तांच्या पापांचा नाश होतो. यानंतर सर्व नऊ मुलींचे चरण चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा. यामुळे भक्ताची प्रगती होते. पाय धुतल्यानंतर मुलींना स्वच्छ आसनावर बसवावे. त्यांच्या कपाळावर कुमकुम तिलक लावून कलावा बांधावा. मुलींना जेवण देण्यापूर्वी दुसरा भाग देवीला अर्पण करा. नंतर सर्व मुलींना जेवण द्या. जरी मा दुर्गाला हलवा, चणे आणि पुरी अर्पण केली जाते, परंतु आपण आपल्या क्षमतेनुसार मुलींना खाऊ शकता. जेवण झाल्यावर मुलींना तुमच्या इच्छेनुसार दक्षिणा द्या, कारण दक्षिणेशिवाय दान अपूर्ण राहते. लग्नाला विलंब होत असेल तर लग्नाला उशीर झाला असेल, पाच वर्षाच्या मुलीला अन्नदान करून भेट, मेकअपच्या वस्तू द्या. पैशाशी संबंधित समस्या, जर तुम्ही पैशाअभावी त्रस्त असाल तर चार वर्षाच्या मुलीला खीर खायला द्या. यानंतर पिवळे वस्त्र आणि दक्षिणा द्या. शत्रू कामात अडथळे आणत असतील तर तीन नऊ वर्षाच्या मुलींना खाद्यपदार्थ आणि कपडे द्या. कौटुंबिक त्रास, तीन ते दहा वयोगटातील मुलींना मिठाई द्या. बेरोजगारी, सहा वर्षाच्या मुलीला छत्री आणि कपडे द्या. सर्व समस्या सोडवा. पाच ते दहा वर्ष वयोगटातील मुलींना खाद्यपदार्थासह दूध, पाणी आणि फळांचा रस द्या. सौंदर्य वस्तू देखील द्या. जय माता दी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा.